नमस्ते, Anvestion Liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जयसिंगपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीला आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज आम्ही इथं प्रभाग क्रमांक 13मध्ये आलेलो आहोत आणि या 13मध्ये नागरिकांची मते आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते. या प्रभागात सुलोचना कांबळे प्रतिनिधित्व करतात, याबद्दल कामाच्या बाबतीत आपल्याला काय बोलायचं आहे?
काम चांगलं झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये त्यांनी भरपूर सोयी केलेल्या आहेत. अंडरग्राऊंड गटार, परत सगळी कामं झालेली आहेत.
सुलोचना कांबळे आणि मिलिंद शिंदे यांचं तर आम्ही म्हणजे लहानापासून आतापर्यंत बघत आलो आहे की त्यांची कामं भरपूर, म्हणजे असं जे त्यांनी हातात घेतले ते आजपर्यंत करत आले आहेत आणि आम्हाला इथं काही तक्रार करेल आम्ही असं त्यांनी काही केलेलं नाही आजपर्यंत. आणि इथून पुढे पण आता हक्कानं आम्ही त्यांना जर काही राहिलं असेल तर आम्ही त्यांच्याकडनं करून घेणार आहे, एवढंच बोलू इच्छिते.
या 5 वर्षाच्या कामावर आपण समाधानी आहात काय?
आहे, समाधान आहे.
अजून काय अपेक्षा आहेत?
अजून आता गटार रस्ते आहेत ते करणार आहेतच आणि काही झालेलं आहे ते आम्ही त्यांच्याकडं चांगलं बदलून घेऊन करून घेणार आहे आम्ही आणि आम्हाला त्यांची खात्री आहे.
खात्री पण आहे.
त्या पाण्याच्या टाकीपासून रस्ते बिस्ते सगळं पाक त्यांच्या.
काकी, तुम्हाला?
आहे, माझीच भाऊज आहे ती. काय सगळं व्यवस्थित येत आहे आमच्या सोसायटीमध्ये. चांगली कामं पार पाडत्या, सगळ्यांचं सगळं ऐकून घेत्या आणि इथून पुढे सुद्धा ती सगळ्यांचं ऐकून घेण्यासारखी आहेत.
तुम्हाला उमेदवार योग्य पद्धतीचा आहे आणि निवडून येण्यासाठी?
आहे आहे, आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे, पूर्ण 100% खात्री आहे. आणि आमच्या सोसायटीत मेन म्हणजे आमच्या सोसायटीत ते राहतात, त्यामुळे आम्हाला हक्कानं कधी अपरात्री जरी काही प्रसंग आमच्यावर आला तर आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतोय, असे ते आहे व्यक्ती आहे.
त्या सगळे ऐकून घेतात आणि घडीघडीला उभा पण राहतात. काय आहे ते अडचणी आपण बी सांगतात आणि आम्ही पण त्यांना सांगतात. लगेच लाईट नाही म्हटलं की 2 दिवसात लाईट लावून देतात त्यांनी. अशी म्हणजे काही तक्रार नाही आहे.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या आणि मागच्या वेळच्या उमेदवारच म्हणूया, माधुरी आलसकर आहेत. मॅडम, या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर आहेत, माजी नगराध्यक्ष आणि प्रदीर्घ अनुभव असलेले मिलिंद शिंदे आहेत, सुलोचना कांबळे आहेत. तर या त्रिमूर्तींच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारचा विकास तुम्हाला अपेक्षित आहे, याबद्दल आपलं मत म्हणा.
प्रथमतः तथागत गौतम बुद्ध, महाकारुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या सर्वांना वंदन करते आमच्या प्रभागामध्ये आज 3 उमेदवार आहेत. एक आहेत आमची सुलोचना मागासवर्गीयमधून आहे, त्यानंतर ओपनमधून आमचे मिलिंद भाऊ आहेत आणि यामधून नगराध्यक्ष माननीय संजय पाटील येड्रावकर साहेब आहेत. आता आमच्या सध्या आमच्या ह्या प्रभागामध्ये म्हटलं तर रस्ते झालेले आहेत थोडेफार, पेविंग ब्लॉकचं झालेलं आहे, गॅस पाईपलाईन आलेली आहे. राहिला फक्त प्रश्न आमचा अंडरग्राऊंड गटारीचा प्रश्न राहिलेला आहे. त्याचबरोबर आमची एक इच्छा आहे की आमच्या सोसायटीला एक कमान व्हावी. त्या आमच्या तिघांच्याकडून आमची अपेक्षा आहे की या तिघांनाही माझ्याकडं विनंती आहे आमची की आमच्या सोसायटीला एक बाबासाहेब आंबेडकरांची कमान व्हावी, ही अपेक्षा धरून आम्ही त्यांच्याकडे बघतोय, तिघांच्याकडे बघतोय. माननीय संजय पाटील यड्रावकर साहेबांचं खूप मोठं, अत्यंत मोठं काम आहे, प्रदीर्घ काम आहे. त्यांचे ज्येष्ठ बंधू आमदार साहेब आपले, त्यांचंही काम चांगलं आहे. त्याचबरोबर छोटे बंधू आमचे संजय पाटील यड्रावकर साहेब आज आमच्या इथं सध्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तर आमच्या ह्या प्रभागामधून भरघोस मतांनी माननीय संजय पाटील यड्रावकर साहेबांना, त्याचबरोबर आमच्या मागासवर्गीय महिलांमधून आमची सुलक्षणा कांबळे आणि ओपनमधून आमचे माननीय मिलिंद भाऊ यांना आम्ही भरघोस मतांनी आमच्या महिलांनी निर्णय घेतला आहे की आम्ही एक मतांनी मतदान करू. त्याचबरोबर आमचे तरुण वर्ग आहे, पुरुष वर्ग आहे, जसे आमचे ज्येष्ठ महिला आहेत, त्या सगळ्यांनी निर्णय घेतला आहे आणि आमच्या प्रभागामधून आम्ही तिघांनाही भरघोस मतांनी निवडून देऊ.
2 मिनिटं.
नाही, नाही, बोला, बोला. आम्ही कट करतो, बोला.
नगरपालिका ह्या प्रभागात महिलांचा म्हणजे लघुउद्योगासाठी महिलांची एक अपेक्षा आहे की आम्हाला ह्या वार्डात लघुउद्योग काढून द्यावा आणि त्या दृष्टीनं आम्ही सुलक्षणा त्यांच्याकडे बघत आहे असं महिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचं, या आघाडीला सपोर्ट करायचा असं महिलांनी उद्देश ठेवलेला आहे आणि त्यांनी ते काम करून द्यावे असं त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे. सुलक्षणा कांबळे आणि मिलिंद शिंदे आणि आमचे नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले संजय यड्रावकर पाटील साहेब यांनी या प्रभागात लक्ष घालून महिलांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. ही
यावरून दिसून येते की प्रभाग क्रमांक 13मध्ये सुलक्षणा कांबळे, मिलिंद शिंदे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांना भरघोस मताने निवडून द्यायचं अशा इथल्या महिलांनी ठाम विश्वास केला आहे आणि त्या पद्धतीनं पुढची रणनीती ठरवली. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चंदूर सर आपल्याबरोबर आहेत. सर, नगरपालिकेचा प्रशासक असताना सुद्धा या प्रभागामध्ये कामकाज चालू होतं, म्हणजे अख्ख्या गावामध्ये काम चालू नव्हतं पण प्रभाग 13मध्ये काम चालू होतं, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
ह्याचं एकमेव श्रेय असेल तर आमच्या नगरसेविका सुलोचना कांबळे मॅडम.
दुसरं असं की ही जी सोसायटी आहे ते सुलोचना मॅडमच्या सासऱ्याने उभा केलेली आहे. जवळजवळ 170 प्लॉट आहेत आणि गरीब लोकांना फक्त 101 रुपया शेअर्स घेऊन हे प्लॉट दिलेले आहेत. तेव्हा त्यांची उतराई म्हणून ह्या सोसायटीतले जे सर्व सभासद आहेत आणि ते सर्व त्यांचे कुटुंबीय आहेत, ते एक टाक सुलोचना कांबळे मॅडम आणि त्यांचे जे पॅनेल आहे त्यांना मतदान टाकणार 100% अगदी. त्याचं कारण असं की आम्हाला सतत वाटतं की आमच्यातला एक मनुष्य असावा आणि तो आपला मनुष्य आहे. ह्या ठिकाणी गेली 5 वर्षाचा आम्ही जो अंदाज घेतला तो अंदाज ह्या ठिकाणी गटारीकरण म्हणा, सांडपाण्याची विल्हेवाट म्हणा, लाईट म्हणा, स्ट्रीट लाईट म्हणा किंवा PVC जे ब्लॉक जे घातले प्रत्येक गल्लीमध्ये ते ब्लॉक म्हणा, सगळ्या प्रकारची कामं उत्तम प्रकारे त्यांनी ह्या ठिकाणी केलेली आहेत. त्यामुळे आम्ही इथले सर्वच मतदार परत एकदा हा भाऊ तेव्हा परत एकदा तुम्हाला सांगतोय की आमच्यातला मनुष्य आमचा मनुष्य आणि जे काय शाहू आघाडीचं जे पॅनल आहे तोही आमचाच मनुष्य आहे. माहीत नसेल तर सांगतो साहेब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त निधी आणून प्रत्येक गावागावात खेड्याखेड्यात आमदारांनी जर कुठल्या काम केलं असेल गेली 40 वर्षामध्ये तर ते राजेंद्र पाटील यड्रावकरनी, हे कबूलच करावं लागेल. कारण उदगाव घ्या, कुठेही घ्या, आता मी उदगावमध्ये असतो साधारणपणे निम्मा वेळ इथं असतो, पण उदगावचं सुद्धा जे काम आहे म्हणजे 3 हॉस्पिटल जे उभा केलेले आहेत, नंतर डॉक्टरना क्वार्टर बांधलेत, नर्सना क्वार्टर बांधलेत, तिथं जे सेविक असतील त्या सर्वांना राहण्यासाठी अगदी वॉचमॅनपासून डॉक्टरपर्यंत सगळ्यांना क्वार्टर बांधले आणि 3 प्रकारची. ह्या शिरोळ तालुक्यातला कोणताही मनुष्य तालुक्यातनं बाहेर दवाखान्याला जाता कामा नये अशा प्रकारची योजना त्यांनी या ठिकाणी राबवलेली आहे आणि ते अत्यंत गोरगरिबाला उपयुक्त असं आहे. कारण ओपन OPDला जर गेलं जनरल तर पैसाचं जवळजवळ ओढापच चाललेला आहे. तेव्हा गोरगरिबांची उत्तम प्रकारे सोय करणारा, गरिबांच्याकडे लक्ष देणारा, प्रत्येक गावामध्ये मग सांस्कृतिक भवन घ्या, प्रत्येक गावामध्ये विहार घ्या, प्रत्येक गावामध्ये आता ह्या ठिकाणी आपल्या शेजारी संभाजीपूर आहे, 20 कोटी रुपये मंजूर केले, तिथलं काम आता बुद्ध विहार म्हणजे सांस्कृतिक भवनात चालू आहे. इतकं उत्तम प्रकारचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. उदगावमध्ये जवळजवळ 20 लाख रुपये मंजूर केले, त्या ठिकाणी सांस्कृतिक भवनाचं काम चालू आहे, उंबळवाडला झालेलं आहे. म्हणजे अशा प्रत्येक गावामध्ये, एका कोणत्याही गावामध्ये काम चालू नाही आमदाराचं असं कुठेही पाहिलेलं नाही. कारण मी तालुक्यावर फिरतो साधारणपणे धम्माच्या कामानिमित्त, त्यावेळेला सगळीकडे त्यांची कामं चालू आहेत. त्यावेळेला अत्यंत मी तर सध्या त्यांच्यावर अत्यंत प्रभावी झालेलो आहे, त्यांच्या विचारानं, त्यांच्या कामानं. हां, आणि उमेदवार जे आहेत प्रामुख्याने संजय यड्रावकर, नगराध्यक्षासाठी आणि आमचे सुलोचना कांबळे आणि मिलिंद शिंदे. आता हे आमचा त्यामध्ये थोडासा स्वार्थ आहे. त्याचं कारण असं की कामं आमच्यातली करून घ्यायची असेल तर दबाव तंत्राची आवश्यकता असते, त्यामुळे त्यासाठी मेजॉरिटी जास्त असते. जर का मिलिंद शिंदेने जनरलमधनं अर्ज भरला आहे असं जर चर्चा होत असेल तर तो उमेदवार त्यांच्या बरोबरीच आहे, तो इतरांना बोलू शकतो, इतरांच्या बरोबरीने राहू शकतो. त्यामुळं एक संख्या आपोआप वाढते, त्यामुळे आपले नगरसेवक जवळजवळ 4 होतात, त्यामुळे दबाव तंत्र वाढायला अत्यंत सोयीचं आहे. त्यामुळे आम्ही या तिन्ही उमेदवारांना अत्यंत प्रचंड अशा बहुमताने निवडून देणार आणि तो विजय त्यांचा निश्चित आहे असं त्यांनी आम्ही आता जमलेले सर्वच महिला वर्ग इथं आमचे मित्र वगैरे सगळेच आहेत, त्यांच्यातर्फे ग्वाही करतो. आणि मी थोडंसं
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांनासुद्धा या ठिकाणी आता हे तिन्ही उमेदवार आपला मनुष्य आहेत, आपली माणसं आहेत, तेव्हा तुम्हाला विनंती आहे ह्या सोसायटीच्या चेअरमॅनची उतराई म्हणून तुम्ही ह्या तिन्ही उमेदवारांना निवडून देणं इतकी तुम्हाला मी विनंती करतो. प्रचंड मतांनी निवडून द्यावी की जयसिंगपूरमध्ये काही जे वार्ड आहे त्या सगळ्या वार्डात मतदारामध्ये मेजॉरिटी आपली असावी इतकी तुम्हाला विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो.